नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते माननीय दिनकर धर्माजी पाटील यांच्या वतीनं शिवकथा प्रवक्ते समाधान महाराज शास्त्री केज निवासी यांच्या मधुरवाणीतून श्रीमद भागवत कथा तथा भव्य सत्संग सोहळ्याचं आयोजन पवारनगर येथील स्टेडियमवर करण्यात आले आहे. दिनांक तेवीस ते तीस तारखेपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी माजी नगरसेविका लता काकू पाटील, ज्योतिताई कटाळे, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे, माजी नगरसेविका छाया देवांग, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, माजी नगरसेविका कावेरी घुगे, ज्येष्ठ नागरिक सैंदाणे पाटील, योग शिक्षक बी टी पाटील उपस्थित होते. या सत्संग सोहळ्यास मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. यावेळी समाधान महाराज शास्त्री यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज तिसरा दिवस आहे. आजच्या कथेमध्ये आपण ध्रुवबाळाचं आख्यान बघून, अजामिल आख्यान बघून पुढे नरसिंह प्रल्हादाच्या चरित्रापर्यंत आपण जाणार आहोत. भागवताची कथा जीवनाच्या व्यथेला दूर करते. आपल्या अंतःकरणातला जो अस्वस्थतेचा भाव आहे तो काढून स्वस्थतेच्या दिशेने घेऊन जाते. आणि शास्त्रपुराणानं वर्णन केल्यानुसार सातच दिवसामध्ये मोक्षप्राप्ती देणारा ग्रंथ हा भागवत ग्रंथ आहे. याच्यामध्ये सांगणारा पूज्यपाद शुकाचार्य शुकाचार्यजीसारखा असला पाहिजे आणि ऐकणारा राजा परीक्षितीसारखा असला पाहिजे, तर ही प्रक्रिया घडते. वक्ता हा अधिकारी असला पाहिजे आणि श्रोता हा सावधान असला पाहिजे. या दोन्ही गोष्टी घडणं आवश्यक आहे. अत्यंत सहृदयपणे महिला पुरुषांची तुडुंब गर्दी या कथेला होत आहे. ही कथा या नाशिककरांसाठी आणि समग्र विश्वाच्या कल्याणासाठी अत्यंत फलदायी आहे आणि ही कथा श्रवण केल्याच्या नंतर मोक्षाची प्राप्ती होतेच असा दृढ विश्वास साधू संतांनी, ऋषीमुनींनी आमच्या देशाला दिलेला असलेल्या कारणानं कृष्ण परमात्म्याचं संपूर्ण चरित्र आणि परमात्म्याच्या चोवीस अवताराच्या कथा या श्रीमद भागवतामध्ये येतात. यामध्ये स्त्रियांचा धर्म, पुरुषांचा धर्म, पातिव्रत्य धर्माचं पालन अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या अँगलनं सांगण्यात आल्यात आणि त्या भाविकांपर्यंत माझे गुरुजी आदरणीय खंदारे गुरुजींच्या कृपाआशीर्वादानं मला हा गोड भाव समाजाला देता येतोय, याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. आणि जे कुणी याल कथेला, यारे यारे लहान थोर सकळासी येथे आहे अधिकार, कुणी आमंत्रणाची वाट बघायची नसते असल्या या कथेला आणि सगळ्यांनी येऊन आनंद घ्यायचा असतो. परत एकदा सर्वांना विनंती आहे की आपण येऊन स्वतःचं आणि आत्म्याचं कल्याण या ठिकाणी करून घेऊ शकता. अत्यंत ताकदीनं आदरणीय श्रद्धेय दिनकरांना पाटीलजी त्यांच्या गोड आयोजनामध्ये ही कथा होत आहे. आणखीन चार दिवस आहेत. आपल्या सर्वांना शुद्ध भावानं आमंत्रण आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.